शहरातील रिक्षांना इलेक्ट्रॉनिक मीटर बसवणे सक्तीचे केले आहे आणि त्याची मुदतही संपत आली आहे. त्यामुळे आतापर्यंत शहरातील पासष्ट टक्क्याहून अधिक रिक्षा चालकांनी इलेक्ट्रॉनिक मीटर बसवले आहेत. शहरातील आणि बाहेरगावाहून येणाऱ्या नागरिकांचा प्रवास सहज होतो, कारण रिक्षा लगेच उपलब्ध एखाद्या ठिकाणी जाण्यास काही घेऊन जाते. पण मागील काही दिवसांपासून रिक्षा चालकांच्या विरोधात वाढत चाललेल्या तक्रारींमध्ये जादा भाडे आकारणे, भाडे नाकारणे अशा घटना पाहता शहरातील जुन्या आणि नव्या रिक्षांना परिवहन खात्याने ई-मीटर बसवणे बंधनकारक केले आहे. या मीटरसाठी रिक्षा संघटनांनी विरोधही दर्शवला आहे. तसेच ई-मीटरसाठी जुन्या रिक्षांना तीस एप्रिलपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाईबरोबरच त्या रिक्षाचे परमिटसुद्धा आरटीओ निलंबित करणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ई-मीटर बसवणाऱ्या रिक्षांची संख्या वाढताना दिसते. शहरात जवळजवळ सेहेचाळीस हजार रिक्षांपैकी एकतीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रिक्षांनी या आदेशाचे पालन केले आहे, तर अठ्ठावीस हजार दोनशे एकोणऐंशी जुन्या आणि तीन हजार नऊ नव्या रिक्षांचा यात समावेश आहे. यापुढील काही दिवसात ई-मीटर बसवणाऱ्या रिक्षांच्या संख्येत वाढ होताना दिसेल हे निश्चित.